जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी ग्रँट रोडला the cake farm या cake शॉपमध्ये आली आहे. कुठला cake शॉप बरं तुम्हाला मी सांगते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझे माहेरचे सगळे फॅमिली मेंबर्स आलेले, आई, बहीण आणि तिचे मिस्टर. तर मी तुम्हाला सांगितलेलं माझ्या बड्डेचा cake आणलेला होता त्यांनी, तर त्यांच्या cake शॉपला जाऊन मी व्हिडिओ करेन. तर आज मी त्यांच्याच cake शॉपला आली आहे, तर तुम्हाला मी दाखवेन cake शॉपचं एंट्री तर खूपच सुंदर आहे, तुम्हाला मी दाखवेनच, आणि cake कसा बनवतात तेही दाखवणार. तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आणि हा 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 थांबा थांबा, तुम्हाला पूर्ण इंटिरियर कसं आहे ते चला. तर चला आता आपण cake शॉपचे जे ओनर आहेत, माझे भाऊजी, माझ्या बिग सिस्टरचे बिग नवरोबा, चला आपण त्यांची ओळख करून तुम्हाला देण्याची गरज नाहीये, कारण तुम्ही ओळखतातच. तर चला आपण त्यांची भेट घेऊया आणि ते थोडीशी माहिती आपल्याला त्यांच्या cake शॉपबद्दल देतील. तर चला आता ते बसले आहेत रिक्षेमध्ये आणि त्यांची रिक्षा अशी खूप फास्ट चालते. देव करो आयुष्यात खूप अशी रिक्षा कंटिन्यू चालत राहू दे एवढीच इच्छा. तर चला, येस दीपेश सांग, किती वर्ष झाली आपल्या cake शॉपला?
cake शॉप आपण केला होता 2017मध्ये चालू. आता सध्या आपले 5 आउटलेट आहे.
पाचही आउटलेट आपल्या प्युअर व्हेजिटेरियन आहे. फर्स्ट ऑफ ऑल cake आपले सगळे आउटलेट व्हेज आहे. आम्ही सेंट्रलाइज किचनमध्ये काम नाही करत, सगळ्या आउटलेटला आपले किचन आहे.
ओके.
मग कोणाला cake नाही आवडला तरी आपण एक 10-15 मिनिटात फ्रेश cake बनवून देतो.
अच्छा. आणि
आपले आउटलेट, पहिला आउटलेट आहे घोडपदेव, सेकंड आउटलेट आहे लालबागला, लालबागच्या राजाची पुष्पवृष्टी होती इथे शॉप बिल्डिंगच्या इथे. तिसरा आउटलेट आहे लोअर परेलला पेनिन्सुलाच्या इथे.
हां. ओके.
चौथा आउटलेट आहे सायनला, जे सरदारनगर 4ला आहे, सायन कोळीवाड्याच्या इथे. आणि पाचवा आउटलेट जिथे आता मी उभा आहे, ग्रँट रोड दिल्ली हर्बलच्या बाजूला.
ओके. आणि आपल्याकडे म्हणजे काय ऑफर्स असतात? म्हणजे आता समर वॅकेशन आहे किंवा काय आपलं सँटा?
आपल्याकडे आपण कसं ठेवतो, आता आपल्याकडे जसं क्रिसमस आला, क्रिसमसला आपल्याकडे कंटिन्यू 25 दिवसाची ऑफर असते, 10 डिसेंबर ते 4 जानेवारी.
हां. हां. ओके. अच्छा.
ते तेव्हा कुठलेही cake घ्या तुम्ही, ऑफरमध्ये असतात 300, नाही तर इतर आपले चॉकलेट cake 350 पासून स्टार्ट होतात आणि व्हॅनिला cake 300 पासून स्टार्ट होतात.
ओके.
मग 350, 380, 400 and above असं ते वेगवेगळे फ्लेवर्स होते डिपेंड आहे.
ओ. ओके. ओ. आणि
त्यानंतर आपल्या आता मदर्स डे गेला, मदर्स डेला आपण ऑफर ठेवलेली, फादर्स डे असतो, या सगळ्या ठिकाणी पण ऑफर असते. प्लस आपला ओपनिंग झालेली 9 मे, मग तो आताच गेला 9 मे, तेव्हा पण अॅनिव्हर्सरी ऑफर आपण ठेवतो दरवर्षी.
अच्छा. आणि काय कॉस्ट आहे आपल्या प्रत्येक केकची? म्हणजे सांग.
cake चॉकलेट 350 स्टार्टिंग आहे, 350, 380, 400, जसं तुमचे फ्लेवर असतील तसं वेगवेगळे कॉस्टिंग आहे.
आणि आपल्याकडे किती फ्लेवर बनतात म्हणजे?
आपल्याकडे असं आपल्या मेनू कार्डमध्ये तर 150+ फ्लेवर्स आहे चॉकलेटमध्ये आणि व्हॅनिलामध्ये 50+ फ्लेवर्स आहे.
ओके. ओके. तर मग मला आता cake दाखवणार कसं आपल्याकडे cake बनवतात आणि आपलं किचन?
हो, चला या बघूया.
ओके. तर चलो आता आपण किचन मध्ये जाऊया. आणि हे सगळे आमचे बघाऊ मेंबर्स. येस, कोणतरी पाहिजे की नाही? तर चला आता आपण यांना बाहेर बसू दे. आता आपण यांच्या किचन मध्ये एंट्री केली आहे. तर किचन तुम्हाला दाखवते बघा, असं
वसीम शेफ के बाहर
छान असं एसी ही आहे. एसी मला एसी किचन मध्ये कशासाठी असतो?
हा कोल्ड किचन आहे, इथे cake बनवत होतो म्हणून तो इथे थंड लागतं, सगळं थंड थंड आहे.
ओके. आणि मग हे बरणी म्हणजे हे असं बाटली, हे
हे सगळं कलर्स आहे, म्हणजे जे कलर्स म्हणजे कलरचा cake असेल किंवा काय असेल, हे सगळे क्रश आहे, वेगळ्या वेगळ्या फ्लेवर्सचे क्रश आपण यूज करतो.
अच्छा. ओके, मस्त. आणि हे काय आहे मोठं पूर्ण असं?
हा इथे cake बनवतो पण आणि हा खालती डीप फ्रीझर पण आहे. डीप फ्रीझर मध्ये नॉर्मली आपण cake बिक बनवून ठेवतो असे जे काय लागतील, मग एन टायमाला आपण सकाळपासून मग बनवतो असे cake.
ओके. Okay. आणि हे असं पूर्ण त्याच्यावरती डिझाईन करण्यासाठी केकवर हा इथे यांचा ओव्हन आहे छोटा, अजून मोठा ओव्हन असेल ना?
एक मोठा ओव्हन पण आहे.
ओके. हे बघा, हे पूर्ण असं डिझाईनसाठी. हे काय आहे?
हे सगळे स्प्रिंकल आणि सगळे डेकोरेशन आयटम आहे केकचे.
ओके. हे बघा. तर चला आता आपल्याला त्यांचे
आर्या भारा
मुलं आहेत ती दाखवतील कसं बनवतात. आय तू कौन सा cake लेने को आया? कौन सा? ये वाला अच्छा लगता है.
हेलो,
हाँ, कितना दिन से ले रहा है यहाँ पे?
क्या क्या बोले
कितनी बार आके गया तू? कितना?
सर? ये 1000 कस्टमर
अरे बोल, कितना दिन से आ रहा है? अच्छा लगता है? टेस्ट अच्छा है? दिखा मुझे, खा के दिखा, कैसा खाता है दिखा.
सर, ये क्वांटिटी बहुत कम बताया सर. ये क्या है पता है क्या, जो आपने बनाया है,
अरे वाह, अजून एक मेंबर आला. ओ हो, तू क्या खाएगा? बापरे, पैसे बिशे घेऊन येतात.
क्योंकि क्या है पता है, ये 3000 1000 रुपीज कस्टमर और 200 रुपये जो शिपिंग और वो सब चार्जेस का है मैंने बताया.
क्या इसको क्या चाहिए?
ये 3200 जो बताया ना, वो रिजनेबल प्राइस बताया
हवा याची घडी बघा हाताची. क्या रे, बघा मस्त यांची सर्व्हिस आहे छानपैकी.
सर.
ओव्हनला गरम करून
हाँ, यहाँ से ग्रैंड रोड से आइए आ मैं रोज रोज की गया, अभी मेरा गया है एंटॉप में अपना किस्मत नगर में वो है ना, बच्चू बच्चू दूध वाला, क्या वो
बघा, लहान लहान मुलं पण येतात. म्हणजे काय स्पेशालिटी आहे, किती छान असं फ्रेश फ्रेश cake घ्यायला येतात.
जो दूध वाला एक है ना, क्या उसका नाम,
बघा आपण आला, त्याचा भाऊ आहे I think.
एक मिनट, एक मिनट, मैं आपको बताता हूँ.
बघा, हे बघा किती मस्त ना.
लिख उधर लिख
बाय.
Glass cake.
Glass cake किती नाही तो घ्यायला?
सर, मैं आपको बता रहा हूँ सर, इजी है. मैं बेस के ऊपर नाम लिखूंगा, बेस के ऊपर जहाँ पे cake बनेगा वहाँ पे.
नाही, तू इथे किती नेहमी येतो घ्यायला? हा, आवडतं? अरे वा.
हाँ,
कुठली काय कुठले डेली घेऊन जातो
देखो.
cake? कुठला घेऊन जातोस ह्याच्यातला?
घर.
नाही नाही, टेस्ट म्हणजे कुठला cake घेऊन जातो? सगळे वेगवेगळे. जास्त कुठला आवडतो तुला? ये दाखव मला.
Glass cake. मी बनव This glass cake.
कुठला? Glass cake आवडतो तुला? अरे वा, मस्त. बघितलात, मगाचपासून 3 मुलं येऊन गेली. म्हणजे ह्यांच्याकडे कस्टमर तर चालू असतात, पण छोटी छोटी मुलं पण cake त्यांना किती आवडतो बघा, आहे की नाही? म्हणजे या cake शॉपची किती मोठी काय बोलाल, लहान मुलांसाठी पण एवढा फेवरेट असतो.
400 में कौन सा दिया?
म्हणजे यांच्यासाठी पण ऑफर्स असणार ना या cake शॉपमध्ये, म्हणजे टेस्ट किती छान असणार या cake शॉपची, हो की नाही? तुम्हीही या. चला बिचारा त्याला समजून घ्या, फर्स्ट टाइम तो व्हिडिओ करतोय. आणि आता चला cake बनवायला त्यांनी सुरुवात केली आहे. ये क्या है? बेस ब्रेड आहे,
ये ब्रेड है, ब्रेड, chocolate bread.
Chocolate bread.
Yes.
तर आता बेस पासून म्हणजे आता त्यांनी ऑलरेडी बनवून ठेवलेला होता, तर आता आपल्याला तो दाखवेल कसं करतोय ते.
शुगर सिरप है.
हे शुगर सिरप, ओके.
हाँ, शुगर सिरप.
हॅलो हॅलो,
हाँ, क्रीम है.
कुठे पोहोचला?
ये क्या करने का?
इसमें हेजलनट जाएगा.
हेझलनट.
हम्म,
ओके.
कुठे बोले?
हेजलनट.
अरे मग लवकर ये जरा, साडेनऊ वाजता.
हाँ, फ्लेवर के लिए.
ओके. बघा, सगळं साहित्य त्यांच्या इथेच असतं. आणि आता हे चॉकलेट.
ये चॉकलेट है. हम्म.
ओके, तो आता त्याला चॉकलेट स्प्रेड करतोय.
हम्म. फ्लेवर जाएगा इसके अंदर.
ओके.
ये राइस बॉल क्रंच है.
क्या?
क्रंच है राइस बॉल.
क्रंच. ओके.
हम्म.
हो. अच्छा, मध्ये क्रंच. हे बघा.
ये हो गया, लेयरिंग हुआ.
ओके, बेस बेस झालाय.
फिर से शुगर सिरप जाएगा.
शुगर सिरप त्याने टाकलेला आहे. आणि
इसी चॉकलेट से एक कोटिंग होगा.
ओके, इथे एसी आपल्याला कंटिन्यू का पाहिजे असतो, म्हणजे चालू पाहिजे?
एसी याच्यासाठी कंटिन्यू पाहिजे असं. या cake आपण कोल्ड मध्ये बनवतो. नॉर्मली कसं आहे, cake मेल्ट नको व्हायला, याच्यासाठी आपल्याला कंटिन्यू एसी लागतो.
अच्छा,
या गरमी वातावरणामध्ये cake मेल्ट बनवूच नाही शकत ना, मेल्ट होतो.
बरोबर. ओके, तर आता ह्याने बघा केकला असं छान चॉकलेट स्प्रेड करून घेतलंय.
बेस पे जाएगा। ये हो गया। ये चॉकलेट है, ये चॉकलेट का पट्टी निकलेगा, फिर इस पे लगेगा।
हा, ओके. किती बारीक काम असतं बघा यांचं.
सेट होने के लिए
अभी
इसमें
ये क्या फ्रीजर सेट होने के लिए.
ये सेट होने के लिए, हाँ सेट होने के लिए फ्रीजर में।
ओके, हा फ्रीजर आहे, फ्रीजर मध्ये सेट होण्यासाठी ठेवलंय.
ये चॉकलेट है, इसका वो फ्लेक्स निकलेगा तो उस पे जाएगा cake पे.
सेट झाले, परत काढलंय. 5 मिनिटं ठेवलेलं त्याने. आणि हे चॉकलेटचे, इसको क्या बोलते हैं? चॉकलेट,
इसको बोलते हैं चॉकलेट पट्टी.
चॉकलेट पट्टी. ओके, चॉकलेट पट्टी जे मुलं आवडीने खातात. cake कटिंग केला का पहिलं मुलांचं याच्याकडे लक्ष असतं की कधी मला खायला भेटतंय.
अब ये जाएगा.
हे चॉकलेटचा क्रश केलेला तो आता त्यांनी याच्यावरती टाकलाय.
डिझाईन करतोय आणि आता स्पेशल
फरोचर।
केकचा.
ये हो गया है, एक cake का किंग है।
ओ, cake का किंग.
किंग है।
मतलब ये कौन सा cake बनाया आपने?
ये फरोचर है। cake में सबसे बेस्ट cake ये होता है।
ओके.
खाने में भी टेस्टी है, अच्छा भी है और क्या ही बोले, एक बार ट्राई करो आप जरूर लेके।
नक्की नक्की. अरे वा, thank you. एकदम मस्त. आणि आता आपला हा cake रेडी झाला आहे. किती छान.
हे बघ, इथेच आहे, इथेच आहे. हा, त्यात बघ.
फोटो cake कसा असतो बघा हा.
yes. पायपिंग साईजचं मार. किती आले तुझे?
डन.
उद्या 400 दिले.
तर आता आपला cake रेडी झाला आहे. किती छान दिसतोय बघा, हो की नाही? आम्ही तर खातोच, पण तुम्हाला दाखवण्यासाठी त्याने बनवलंय. त्याची बिचाराची मेहनत बघा. आता सगळं तो त्याच्या जागेवर लावतोय. आणि हा ह्याच्याबरोबर हाच नाहीये, तू भी बाहेर आ ना, इसको बोला ना, आ ना बाहेर. हे बघा, हा एकटाच आहे.
अरे ए वसीम, बारा.
आणि हा बघा, हा पण एक आहे. हाय कर, हाय.
हाय. हाय गाईज.
हा पण cake बनवतो. ही दोघं जण असतात. अजून किती जण आहेत आपल्याकडे?
अजून एक आहे, अजून एक.
अजून एक आहे ना. तर अजून आज तो आला नाहीये. तर असा आपला हा छानसा cake मस्त दिसतोय की नाही? आम्ही तर खाल्लाय, तुम्हीही या cake शॉपला या. तर तुम्हाला काय वाटतं? आता एवढा छान सुंदर cake बनवलाय, तुम्ही तर नेहमीच खाता, तुम्ही खाऊन खाऊन कंटाळले असाल.
आम्ही खात असतो. आम्ही आता असे cake खाणं सोडून दिलं. आम्ही रॉ cake खातो, फक्त ब्रेडवरती तो क्रीम लावून खातो, ब्रेड बटर सारखा.
हाय ना? येस. cake शॉप मध्ये अजून एक मेंबर ऍड होणार आहे आणि होणार आहे म्हणजे मी तुम्हाला सांगते, पण ते कोण आहेत ते तुम्हाला सांगेलच दीपेश. येस, तुझ्यासोबत.
हाय गाईज, हा माझा पार्टनर अक्षय परब.
येस गाईज, गावाला आहे आमचा. शेवटी मालवणी लोक कुठेच कमी नसतात, हो की नाही? येस. मग तुम्हाला काय वाटतं तुमच्या cake शॉप बद्दल? दीपेशने तर थोडीशी माहिती दिली, तुम्ही बोला.
त्यामध्ये आपली हाफ kg केकवर Colaba to Bandra free home delivery आहे.
रात्री 12, 12:30पर्यंत आपण फ्री होम डिलिव्हरी देऊ शकतो. त्याच्यामध्ये आपण कस्टमाइज cake, अजून खूप प्रकारे असे कस्टमाइज cake वगैरे आपण बनवतो. तर त्याचे तुम्हाला बघायचे असेल तर cake फार्मचे, तर आपला इन्स्टा ID हा the cake farm official.
Okay.
त्याच्यावर आपले सगळे केकचे रेफरन्स भेटतील, कसा पाहिजे cake, कुठला पाहिजे, सगळे कस्टमाइज जो पाहिजे तो cake बनवून मिळेल आपल्याकडे.
ओके.
हे कस्टमरचे 1000 रुपीज.
तर दादांनी बघा छान नवीन तुम्हाला अजून एक संधी दिली आहे, छानशी ऑफर दिली आहे, तर या संधीचा नक्कीच तुम्ही फायदा करा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि cake शॉपही कसा वाटला, छानसं इंटिरियर होतं, तेही एकदम न्यू तुम्हाला बघायला भेटले इंटिरियर, तर तेही कसं वाटलं तेही मला कमेंट करून सांगा. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.